विस्ताराचा तुम्हाला गाजर दिला असं मी भरत गोगावले सांगितलं काय म्हणाले भरत म्हणले भरत भरत गोगावले म्हणाले हा गाजर हा मी पाहिला आता मी गाजर खाऊनच जगतो म्हणाले माहिती आता सत्ताधारी बॅनर दाखवत आहे राहुल गांधींचे किल्ले उडवत आहेत काय म्हणाले असं आहे ते खायला पण पेढे खाल्ले ना त्यांनी त्यांच्या मनामध्ये थोडा थोडा वाटते का आनंद झालेला आहे आणि पंच्याहत्तर कोटी रुपयाचा गाजर दिलेला आहे सर्वांना बजेट महाराष्ट्रातील महाराष्ट्रामध्ये कोण गिरा आ, आ, और किसकी टांग उपर गही हे त्यांनी मान्य केलंय म्हणून तो बॅनर फडकवला तुम्ही काल पेढे खाऊ घातले ते पेढे घोट लागले नाही वाटत त्यांना नाही आमच्या पेढे खालेत चेहऱ्यावर आनंद होता पण तो दाखवता येत नव्हता त्याच ते बॅनर होते ते बॅनर स्वतःच्या नेत्यांना नेत्यांचा अपयश लपवण्यासाठी स्वतःच्या नेत्याची कारकिर्दीवर आलेलं जे काही अपयश आहे ते झाकण्यासाठी हे अशा प्रकारची बॅनरबाजी केली बजेट मध्ये प्युअर गाजर दिसणार आहे सरकारची तिजोरी खाली आहे सात लाख अकरा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव कोटीचं कर्ज झालं पैसेच नाही आणि महाराष्ट्र गुजरातच्या मागे गेलाय गुजरात एकेकाळी एक अकराव्या बाराव्या नंबर होता पाच नंबरवर हो आला तेलंगणा मागे होता तो पुढे गेला आणि महाराष्ट्र गाजर हलवा सरकार चालवा एवढं काम राहिलं नेरेटिव्ह कोण सेट करताय नेरेटिव्ह कोण सेट करताय परवा काय झालं पुण्याच्या प्रकरणामध्ये जे मुख्यमंत्री आज सांगतायत की आम्ही नेरेटिव्ह सेट करून निवडणुका लढल्या तुम्ही काय केला जे आता काढतो ना मी हाऊसमध्ये कुठला नेरेटिव्ह सेट करायचं काम केलंय सगळं नोट आहे ना आमच्याकडे विषय विषय नेरेटिव्हचा नाही अपयश मान्य करणं तुमची कारकिर्द ही राज्यातील या माहिती सरकारची वादग्रस्त डागग्रस्त कमिशन कोर टेंडरबाज अशी ओळख झाली आहे तुम्ही तिजोरी लुटली इन्फ्रास्ट्रक्चरसाठी चाळीस टक्के कमिशन खाणारं सरकार महाराष्ट्राच्या इतिहास काळात कधी आलं नाही झिरो पॉईंटेज मत आहेत ते फक्त जास्त हो मोदींचा चेहरा दाखवून मागच्या तुलनेमध्ये किती होते वाढलेत त्यांचे ते कितीवर आलेत हे सांगा अठरा सभा घेतल्या रोड शो घेतला चौदा ठिकाणी पडलेत आता शहरात पुण्याचा आहे हा चार ठिकाणी तीस टक्क्याने आम्ही वाढणार आहोत आहे त्याला मारहाण व्हिडिओ व्हायरल कायदा सुव्यवस्था संपली रोज या घटना येत आहेत गुंडांचं राज्य आणि गुंड पोचणाऱ्या मंत्र्यांचं राज्य बीड मध्ये एवढीच आता महाराष्ट्राची ओळख शिल्लक आहे बीडमध्ये मनोज जरांगे यांच्या गावात पण दगड झाली तणावपूर्ण वातावरण असा हे या घटना होऊ नये सरकारच्या मूर्ख मनामुळं मराठा आणि ओबीसी एकामेका पुढे आलाय दोनही समाज एकत्र बोलून सर्व नेत्यांना एकत्र बोलवा महाराष्ट्रामध्ये कुठलाही ओबीसी वर्सेस मराठा वाद होणार नाही याची काळजी सरकारने घेतली पाहिजे कोणाचाही त्याला विरोध नाही आणि असायचं काही कारण नाही